पुलाची शिरोली येथील अंगणवाडी क्रमांक दोनशे सहाचा कौतुक सोहळा व बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा कृष्णात करपे तसेच ग्रामपंचायत सदस्य सौ सुजाता पाटील व सौ नाझिया देसाई या उपस्थित होत्या. तसेच C D P O Shrimati अ पा केरले मॅडम तसेच बीट पर्यवेक्षिका श्रीमती आर सी भानुसे मॅडम या उपस्थित होत्या. सूत्रसंचालन सौ अनिता माने यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शिरोली पुलाची येथील सर्व सेविका तसेच सर्व पालक आणि श्रीमती जयश्री पाटील यांचं सहकार्य लाभलं. यावेळी विविध स्पर्धेत यश संपादन करणारे विद्यार्थी याप्रमाणे: शून्य ते तीन सुदृढ बालक स्पर्धा प्रथम क्रमांक शिवन्या विशाल खोचीकर, द्वितीय क्रमांक व शिवन्या धनंजय सुतार, तृतीय क्रमांक श्री श्रीनिधी राजेंद्र खोचीकर. तर तीन ते सहा वर्षे सुदृढ बालक स्पर्धेत प्रथम क्रमांक अलिना साहिल देसाई, द्वितीय क्रमांक तमन्ना परवेज देसाई, तृतीय क्रमांक विराज महेश खोचीकर यांनी मिळवले. तर लिंबू चमचा स्पर्धेत प्रथम क्रमांक अनन्या शैलेश तडस, द्वितीय क्रमांक जुई महेश शिंदे, तृतीय क्रमांक शिवांश स्वप्नील ऐनारकर. तसेच संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम क्रमांक तन्वी भगवान मांगोरे, द्वितीय क्रमांक समीक्षा दत्तात्रय सूर्यवंशी, तृतीय क्रमांक अन्वी काशीनाथ मानगावे यांनी मिळवला. तसेच अंकज्ञान अक्षर ओळख स्पर्धेत प्रथम क्रमांक आदिश्री खोचीकर, दुसरा क्रमांक अंश कागले, तर तिसरा क्रमांक जगमोहन बलराम मोहंती यांनी मिळवला. तसेच नागमोडी चालणे स्पर्धेत प्रथम क्रमांक अवधूत पाटील, दुसरा नंबर सोहम सावंत आणि तिसरा नंबर ताहिर कोतवाल. पोत्यात पाय घालून चालणे स्पर्धेत प्रथम क्रमांक वलभी भोसले, द्वितीय क्रमांक समर्थ जाधव, तृतीय क्रमांक हिंदवी उन्हाळे. अडथळा रनिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक शांभवी उन्हाळे, दुसरा क्रमांक वेदिका डाकरे, तिसरा क्रमांक वेदांत डाकरे. उत्तेजनार्थ साकेत साळुंखे, सोफिया जमादार, आरुष जाधव. तर उत्कृष्ट लेखन वाचन स्पर्धेत प्रथम क्रमांक अतिफ बुखारी, द्वितीय क्रमांक निखिल कांबळे, तर तृतीय क्रमांक विहान कुमावत यांनी मिळवला. स्पर्धेतील सर्व विजेत्यांना बक्षीस कैलासवासी श्रीमती बेबीताई श्रीपती राबाडे यांच्या स्मरणार्थ युवराज राबाडे यांच्याकडून देण्यात आलं. या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन अंगणवाडी सेविका सौ जानकी राबाडे तसेच मदतनीस सौ कविता कांबळे, अंगणवाडी क्रमांक दोनशे सहा यांनी उत्तमरित्या केलं होतं. या कार्यक्रमासाठी भागातील सर्व पालकांचं मोलाचं सहकार्य मिळालं. पुलाची शिरोली प्रतिनिधी, मराठी S news.